लग्न लग्न म्हटलं की दोन कुटुंब, दोन जीव, त्यांच्या प्रेमाचा, सौंदर्याचा, विश्वाचा, विश्वासाचा एक ठेवा जपणारं नातं. परंतु याच नात्याला हुंड्याचं ग्रहण लागलं जात आहे, छळाचं ग्रहण लागलं जात आहे, विश्वासाला तडे जातात. घेतलेल्या प्रेमाच्या अनाभाका, सप्तपदी किंवा दोन जुळलेली नाती सुद्धा कधी शत्रूच्या नजरेत एकमेकांना पाहतात, वाईट टोकाचा निर्णय घेतात. हे सगळं एका विवाह संस्थेशी निगडीत आहे. म्हणजे ज्या दोन सुखी संसाराची आयुष्य जगणाऱ्या त्या कळ्यांनी खर तर आयुष्यभराचे सोबती म्हणून जो निर्णय घेतला, सात जन्म हाच नवरा मिळावा, हीच बायको मिळावी, ह्या ज्या अनाभाका घेतलेल्या असतात त्याला एका सेकंदात कशा पद्धतीनं तडा देण्याचं काम होतं, हे आत्ताच्या समाज व्यवस्थेचं जिवंत उदाहरण झालंय. एक वैष्णवी नावाची मुलगी आई वडिलांना सोडून लग्न करून नवऱ्याच्या घरी येते. सुखी संसाराची, आनंदाची, प्रेमाची आणि आयुष्यभर जो काही संसारिक ठेवा आहे, जो आदर्श आहे, जो संस्कार आहे, जे विचार आहे, आपला नवरा, आपली बायको, आपले सासू सासरे, आपलं कुटुंब, आपला परिवार, समाजातली इज्जत, या सगळ्या गोष्टीचा आदर्श वारसा चालवण्याची संकल्पना त्या दोन जोड्यांच्या प्रेमाच्या रूपानं सुरू होते. ती संसारात सुखी असते, ती संसारात आनंदी असते, परंतु तिच्याकडून काही अपेक्षा असतात. त्या वैष्णवीला, त्या पूजाला खर तर आयुष्यामध्ये सुखाबरोबरच समाधान, आनंदाबरोबरच एक सन्मानाची वागणूक, या सगळ्या गोष्टीची जोड तिला अपेक्षित असते. हवं नको ते पाहण्यात, काय आवडतं हे करून खाऊ घालण्यात, इथपासूनचा प्रवास हा वंशाचा दिवा देण्यापर्यंत तिच्यावरची जबाबदारी ही अभेद्य असते. स्त्री कधी झुकत नाही, स्त्री कधीच थांबत नाही, स्त्री कधीच मुरगळून बसत नाही, स्त्री ही कधीच आता काहीच करू शकत नाही, मला हे जमणारच नाही म्हणून कधीच रडत नाही. जे काही संकट येतील, जी काही परिस्थिती येईल किंवा जी काही आव्हानं येतील, तिला ती सक्षमपणे पार पाडण्याचं काम आणि प्रत्येक गोष्टीमध्ये समजून घेण्याची तिची क्षमता ही वाखणण्याजोगी असते. तशीच त्या वैष्णवीची होती.
घराचा संपूर्ण आधार असणारी, प्रत्येकाला हवं नको ते पाहणारी आणि प्रत्येकाच्या सुखात आणि दुःखात खंबीरपणे एक सून म्हणून पाठीशी राहणारी, बायको म्हणून पाठीशी राहणारी, त्या घरातली जणू काही लेकच बनून त्या ठिकाणी संसार चालवणारी ती सौभाग्यवती अचानक नाही नकोशी का होते? अचानक तिला त्रास का दिला जातो? अचानक ती नावडती का होते? लग्न करून आल्यानंतर तिच्या अंगावरचे सगळे अलंकार, सोनं नाणं, तिला जे जे काही दिलंय ते ते नवऱ्यापासून सासू सासऱ्यापर्यंत सगळ्यांना हेवा वाटतो. परंतु काहीच दिवसामध्ये, अर्थात महिना दोन चार महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये किंवा एक दोन वर्षामध्ये ज्यावेळेस तिच्या माग काहीतरी व्याप लावला जातो, काहीतरी टुमणं मारलं जातं, काहीतरी तिला खाली किंवा वर तिला अपमानास्पद बोललं जातं आणि तिच्याकडून अपेक्षा केल्या जातात. सासू सासऱ्या नावाची, अर्थात नवऱ्याच्या आईवडिलांकडून, नवऱ्यांच्या आईवडिलांना सुनेकडून ज्या अपेक्षा असतात त्या तिच्या मनाच्या, विचारांच्या आणि बुद्धीच्या बाहेरच्या असतात. जगवेगळ्या मागण्या असतात, जी ती पूर्ण करू शकेलच अशी तिच्यात हिंमत नसते. बघा ना काय झालं वैष्णवी सोबत, काय झालं पूजा सोबत, काय झालं महाराष्ट्राच्या बऱ्याच घरांमध्ये की का छळलं जातंय सून नावाच्या त्या कुटुंबाच्या सौभाग्यवतीला. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे, सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल ठेवा. वेगळे वेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. आज सुद्धा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ती नक्कीच तुम्हीही पहा आणि इतरांना सुद्धा या विचारांशी सहमत आहात की नाही याच्याविषयी नक्कीच आपल्याला ती प्रश्न शोधायचे की समाजात आमच्या अशा गोष्टी का घडतात. कुटुंबाच्या सहमतीनंच एकमेकांचं लग्न जुळवलं जातं, मुलगा मुलगी एकत्र आणले जातात, लग्न लावून दिलं जातं आणि काही वर्षांमध्येच त्याच सुनेकडून सासू सासरे अर्थात नवरा सुद्धा असेल तर नणंद सुद्धा अपेक्षा ठेवायला लागतात. कामाची, घरातल्या स्वच्छतेची किंवा इतर गोष्टीची अपेक्षा केली समजू शकतो, घर तिचं सुद्धा आहे. पण ज्यावेळेस सासू सासऱ्यांना अपेक्षा असते सुनेकडून की माझ्या मुलाची हौसमौज या सगळ्या गोष्टी हिच्याकडून झाल्या पाहिजेत, माझ्या मुलाला गाडी दिली पाहिजे, घर घेऊन दिलं पाहिजे, सोनं नाणं दिलं पाहिजे, वेगळ्या वेगळ्या अपेक्षांचा डोंगर सासू सासऱ्याचा अर्थात तिच्या नवऱ्याच्या आईवडिलांचा ज्या वेळेस त्या सुनेकडून अपेक्षा वाढतात त्यावेळेस मात्र तिची अत्यंत ओढाताण होते, तिला त्रास होतो. वेळ प्रसंगी याच नवऱ्याकडून, वेळ प्रसंगी याच सासू सासऱ्यांकडून, ज्या सासू सासऱ्यांना आई वडिलांच्या नजरेमधून तिनं पाहिलेलं असतं तेच तिला पैशाची किंवा इतर साहित्याची मागणी करतात, छळ करतात, वेळ प्रसंगी तिला मारतात, मारहाण करतात. मग ती मध्येच गरोदर असते, ती मध्येच बाळाला जन्म देणारी होणारी आई होता होणार असते, परंतु सगळ्या सुखांना तिला अंजली देऊन फक्त तिचा छळ केला जातो, तिच्याकडून अपेक्षा केल्या जातात, तिला मारहाण केली जाते. वेळ प्रसंगी ती सगळ्या जाचाला कंटाळते, कारण आईवडिलांनी सांगितलेलं असतं लेक हे परक्याचं धन असतं, तिच्या मनावर ते खुणगाट बांधलेले असते. एकदा लग्न लग्न करून दिलं ती जाताना चालत जाईल, पण येताना ती आडवी होऊनच येईल, याचा अर्थ तिच्या मनावर बिंबवलेला असतो. जिवंत जायचं पण परत वापस यायचं नाही, आलीस तर तू त्यावेळेस संपलेली असेल. ह्या ज्या मानसिक सांस्कृतिक दहशतवादाच्या काही गोष्टी आहेत ती मुलगी कधीच सांगत नाही. तिचा छळ होतो, मारहाण होते, तिचं जगणं मरणं मुश्किल करून टाकले जातात. काही काही प्रसंगी आई वडील त्या मुलीचे गरीब असतात किंवा एखाद्या वेळेस देतात, एक दोन वेळेस देतात, वारंवार ते देऊ शकत नाही. इकडं नवरोबा नावाची जमात मात्र सतत त्यांच्याकडून अपेक्षा ठेवते आणि प्रॉब्लेम तिथंच होतो की तिच्याकडून ते देणं आता शक्य होत नाही. सासू सासऱ्यांच्या नवऱ्याच्या इच्छा ती पूर्ण करू शकत नाही, बाकी सर्वस्व ती द्यायला तयार असते, परंतु आई वडिलांकडून काहीतरी मागून घेऊन ती सासू सासऱ्याची किंवा नवऱ्याची इच्छा पूर्ण करू शकत नाही. शेवटी ती मृत्यूला कवटाळते. सुखी संसाराचा प्रवास हत्येपर्यंत जातो, सुखी संसाराचा प्रवास आत्महत्येपर्यंत जातो. संसार की झेल इथपर्यंतचा प्रवास, छळ की वाईट वर्तणूक याचा मेळ आणि त्याच्यामध्ये त्या सुंदर कळीच्या भविष्याच्या स्वप्नांचा जीव, या सगळ्या गोष्टी इतक्या अनभिज्ञ असतात, विचाराला सुद्धा त्या इतक्या धक्का देणाऱ्या असतात. या सगळ्या गोष्टीतून आज प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मुलगी छळाने, वाढणाऱ्या अपेक्षेने किंवा तिला दररोज होणाऱ्या अपमानित करणाऱ्या शब्दाने तिचं मन, तिचे विचार एकदम वेगळे होऊन गेलेले आहेत. ती जरी धीट स्वरूपाची असली, ती स्वतःच्या पायावर काहीतरी करण्याची तिची अपेक्षा असली, तरी या सगळ्या अपेक्षांना मागणाऱ्या तोंडाला ती पूर्ण करू शकत नाही. आणि याच्यातच आज समाजामध्ये हुंडाबळीच्या घटना असतील किंवा छळाच्या घटना असतील, आज मुलींना छळलं जात आहे, सुनांना छळलं जात आहे. याचा अर्थ त्यांनी आत्महत्या केली किंवा त्यांची हत्या घडवली, तू नाही तर दुसरी गरिबाची केली, आम्हाला वाटलं चांगली असेल, मग तिला अपमानित केलं जातं. तू एकदा गेली म्हणजे दुसरी घेऊन घरात यायला किंवा दुसरी करायला, इथपर्यंतची मानसिकता ही कसली मानसिकता आहे? ही शोषित, पुरुषी आणि अत्यंत घाणेरडी मानसिकता आज समाजामध्ये निर्माण झाली. बांधवांनो, मला एवढंच म्हणायचंय, तुमच्या आईपासूनचा सुरुवात झालेला प्रवास तुमच्या बहिणीपासून तुमच्या बायकोपर्यंत आणि नंतर तुमच्याच पोटी जन्मलेल्या मुलीपर्यंत किंवा तिथून अजून तीच चैन सुरू असते. तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्याकडून घेता त्यावेळेस तुम्हाला सुद्धा देणारी किंवा मागणारी माणसं समोर असतातच, परंतु तुमची बुद्धिमत्ता, विद्वत्ता, तुमचा पराक्रम, स्वतःच्या कष्टावर उभा करण्याची जिद्द, या सगळ्या गोष्टीला तिलांजली देऊन तुम्ही फक्त स्वार्थासाठी जर छळत असाल तर याचा फेरविचार झाला पाहिजे. समाजात आज एखादी गोष्ट पुण्यात घडली, एखादी गोष्ट सोलापूर मोहोळमध्ये घडली किंवा एखादी मराठवाड्यात घडली, विदर्भात घडली, सगळीकडं नागपूरपासून मुंबईपर्यंत आणि कोकणापासून गडचिरोलीपर्यंत सगळीकडे महिलांचा हुंड्यासाठी जर छळ होत असेल, समाज म्हणून तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू द्या, आम्ही याच गोष्टी करणार आहोत का की आम्ही आमचे विवाह आम्ही मोठे करायचे, आम्ही साखरपुडे सुद्धा विवाहापेक्षा दुप्पट मोठे करायचे, प्रचंड पैशाचा खर्च करायचा, लग्नात सुद्धा वेगळ्या वेगळ्या लाखो रुपयाचा खर्च करायचा, त्याच्यामध्ये आयुष्य कुणाचं सुखी होत नाही, खर्च मात्र बेफाम होतो आणि त्याच्यामध्ये वाईट गोष्टीला त्या ठिकाणी खतपाणी घातलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या पाहिजेत. कमी लोकांमध्ये लग्न झाले पाहिजेत, लग्नातच साखरपुडा उरकून घेतला पाहिजे किंवा साखरपुड्यातच लग्न उरकून घेतले पाहिजे. काही गरज नाही बडे जावची. पूर्वी गेटकिन किंवा कमी लोकांमध्ये विवाह व्हायचे, तीच खरी खरं तर परंपरा आहे, विनाकारण बडे जावामध्ये तो दहा लाखाला जर त्याच्या मुलीच्या लग्नात तो खड्ड्यात गेला असेल तर त्याच्यापेक्षा मी भारी करून मी अजून वीस लाखाच्या खड्ड्यात जातो, ही जी मानसिकता आहे ती बदलणं गरजेचं आहे. आणि खास करून महिलांना त्रास देणं, महिलांना छळणं, मरण, महिलांचा म्हणजे हुंड्यासाठी जीव घेणं किंवा तिथपर्यंत नेऊन ठेवणं हे उद्ध्वस्त झालेल्या संसाराचे किंवा उद्ध्वस्त करणाऱ्या संसाराचं खरं तर गणित असेल, हे टाळायचं असेल तर छळ करू नका, एवढीच माफक अपेक्षा आहे. सन्मान नसला करता आला, अपमान करून त्यांना त्या ठिकाणी या संसारापासून मुक्ती देण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.